नमस्कार, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. आता मुलांच्या सुट्ट्यासुद्धा चालू झालेल्या आहेत आणि मुलं घरात काही ना काही खाण्याचा हट्ट करतात. केक, पेस्ट्री अशा गोष्टी तर मुलांना खूपच आवडतात. चला तर मग आज आपण पाहणार आहोत घरातल्या घरी गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून अशा पद्धतीचा आज आपण केक बनवणार आहोत, जो की पौष्टिकसुद्धा आहे आणि लहान मुलांना आवडणारासुद्धा आहे. त्याचबरोबर त्याची चव जर म्हणाल तर एकदम भन्नाट अशी चव आहे आणि जाळी तर तुम्ही बघूच शकता किती छान आलेली आहे. चहाबरोबर खाण्यास किंवा मुलांना मधल्या वेळेस देण्यास किंवा आता सध्या सुट्ट्या आहेत तर मुलांना घरच्या घरी खाण्यासाठी हा केक एकदम परफेक्ट आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी गॅसवरती मी एक भांडे ठेवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक वाटी मी गूळ घातलेला आहे, सोबतच अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. गॅस फुल करायचा आणि गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. आता एखादा कप किंवा घरातली कुठलीही एखादी वाटी तुम्ही सेट करून घ्या आणि आता इथून पुढचे सर्व प्रमाण आपल्याला त्याच वाटीने घ्यायचे आहे. फुल गॅसवरती पाहू शकता साधारण काही सेकंदातच आपला गूळ हा विरघळायला लागलेला आहे. गूळ घेताना हा बारीक करूनच घ्या. आता एका मिक्सरच्या भांड्यात एक वाटी रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ, अर्धी वाटी जाड किंवा बारीक कुठलाही रवा चालेल, सोबतच दररोजच्या वापरातलं अर्धी वाटी मी या ठिकाणी तेल घेतलेलं आहे. फक्त मोहरीचं किंवा वासाचं तेल घेऊ नका. अर्धी वाटी ताजं आंबट नसलेलं दही घेतलेलं आहे. एकदम एक ते दोन चिमूट मीठ घातलेलं आहे. सोबतच सुगंधासाठी म्हणून एक चमचा व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल किंवा तुम्ही तर वेलची किंवा जायफळ पावडरचा या ठिकाणी वापर करू शकता. आता आपण जे गुळाचं पाणी करून घेतलेलं होतं ना ते आपल्याला छान गाळून घ्यायचं आहे, मगच या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. आता चमच्याच्या सहाय्याने सुरुवातीला अशा पद्धतीने त्याला थोडंसं खालीवर करून घेऊया. त्यानंतर हे संपूर्ण मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, यापेक्षा जास्त पाणी वापरू नका. तर बघा अशा पद्धतीने एकजीव केल्याच्या नंतर आपल्याला हे मिश्रण मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मिक्सरला एकदा फिरवून घेतलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी झालेली आहे. बघा जास्त जाड किंवा जास्त पातळही नाही. तर आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. एकदा तुम्ही ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघू शकता कसं रिबीनसारखं पडतंय. आपल्याला ह्या केकसाठी अशाच पद्धतीचं बॅटर पाहिजे.
तर आता मिक्सरच्या भांड्याचं संपूर्ण बॅटर आपण या ठिकाणी काढून घेऊया. आता रवा असल्यामुळे आपल्याला हे दहा मिनटं साईडला रेस्टसाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत केक बेक करण्यासाठी पूर्वतयारी करू. कढईमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये असं स्टँड ठेवून ते गरम होण्यासाठी ठेवा साधारण सात ते दहा मिनटे. तोपर्यंत दहा मिनटे आपल्या ह्या बॅटरला झालेले आहे. सोबतच त्याच्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट घालत आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास घाला, नसेल आवडत किंवा अवेलेबल नसतील तर नाही घातले तरीसुद्धा चालणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने संपूर्ण ड्रायफ्रूट मी याच्यामध्ये एकजीव करून घेतलेला आहे. आता तोपर्यंत आपण ज्या ज्या टीनमध्ये केक बेक करणार आहोत त्या टीनला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर अशा बटर पेपर असेल तर तुम्ही ह्या टीनला बटर पेपरसुद्धा लावून घेऊ शकता. तर बघू शकता ब्रशच्या सहाय्याने मी संपूर्ण टीनला अशा पद्धतीने तेल लावून घेतलेलं आहे. छान कोपऱ्याला व संपूर्ण साईडला तेल लावून घ्या, जेणेकरून केक काढायच्या वेळेस आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही व केक व्यवस्थित निघेल. आता तेल लावून झालेलं आहे. आता थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं आणि अशा पद्धतीने मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने संपूर्ण ट्रेवरती आपल्याला पसरून घ्यायचं आणि उरलेलं पीठ आपल्याला झटकून काढून टाकायचं आहे. बघू शकता आपलं बॅटर, त्याच्यामध्ये आता आपल्याला पोहे खायचा जो चमचा आहे ना त्या चमच्याने एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे व एक चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. वरून थोडंसं पाणी किंवा दूधही तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. दोन ते तीन चमचे फक्त वापरायचं आहे. ह्या सोड्यावर आणि बेकिंग पावडरवर दूध किंवा पाणी घालून घ्यायचं आणि आता इथून पुढची प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे. छान एकदा एकाच डायरेक्शनने आपल्याला हे संपूर्ण साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या बॅटरचा हा रंग हलका झालेला आहे आणि बॅटर खूप छान फ्लफी झालेला आहे. आता इथून पुढची प्रोसिजर पा फास्ट करायची आहे. आता हे संपूर्ण बॅटर ग्रीस केलेल्या टीनमध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे. संपूर्ण बॅटर काढून घ्यायचं. चमच्याच्या सहाय्याने वरून अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला केक बेक झाल्याच्या नंतर तो ओबडधोबड न होता वरच्या साईडने संपूर्ण हा समतल होईल. आता ही स्टेप पूर्णतः ऑप्शनल आहे, पण तुम्हाला आवडत असल्यास या ठिकाणी मी काजू, बदाम, थोडेसे काळे पिवळे मनुके व थोडीशी लाल रंगाची तुटी फुटी घातलेली आहे, जेणेकरून हे दिसायला थोडंसं आकर्षक दिसावं व मुलांना खाण्यासाठी हे छान वाटावं. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला याच्याशिवाय जर प्लेन केक बनवायचा असेल तरी तुम्ही बनवू शकता. दोन ते तीन वेळा छान भांडं टॅप करून घ्यायचं आणि आता गरम झालेल्या पातेल्यामध्ये हे आपल्याला ठेवून घ्यायचं आहे.
आता एक पॅक झाकण ठेवायचं आणि साधारण तीस ते पस्तीस मिनिटात आपला केक हा बेक होणार आहे. तर तुम्ही पातेल्यात न करता ओव्हनमध्ये करणार असाल तर वन एटी डिग्रीवरती पस्तीस मिनिटासाठी हा बेक करून घ्यायचा आहे. तर बघा, एखादे चाकू किंवा टूथपिकच्या सहाय्याने अशा पद्धतीने बघायचं आहे केक संपूर्ण आपला बेक झालेला आहे की नाही. बघा, आपली टूथपिक पूर्णतः क्लीन येते म्हणजे आपला केक हा बेक झालेला आहे. याच्यासाठी मला साधारण पस्तीस मिनिटं लागलेले आहे. बघा, आता थंड होण्यासाठी ठेवूया. वरून एखादा रुमाल किंवा झाकण टाका, थंड होण्यासाठी ठेवा. पंधरा ते वीस मिनिटात किंवा अर्धा तास तुम्ही फॅनखाली ठेवू शकता. आता थंड झाल्याच्या नंतर सुरीच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला केकच्या ह्या कडा सोडून घ्यायच्या आहे. जर तुम्ही बटर पेपर वापरला असेल तर तुम्ही आल्हादच तो केकवरती काढून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने ग्रीस केला असेल तरीसुद्धा तो व्यवस्थित निघतो. तर बघू शकता, आता मी याच्यावरती एक ताट ठेवलेला आहे आणि आपल्याला हा टीन उलटा करून घ्यायचा आहे. वरून थोडंसं टॅप करायचं. बघू शकता आपला केक एकदम व्यवस्थित निघलेला आहे, कुठेही चिकटलेला नाही. तुम्ही घरातल्या कुठल्याही कढई किंवा पातेल्यामध्ये हा केक बेक करू शकता किंवा ओव्हनमध्ये पण करू शकता. बघा किती छान जाळी आलेली आहे व गुळाचा वापर केल्यामुळे वरून आपल्या केकला रंगही खूप छान आलेला आहे. तर आता एका ताटावरती हा केक मी पलटी करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता आपला हा संपूर्ण गव्हाचा आणि गुळाचा पौष्टिक असा केक बनवून तयार झालेला आहे. ह्या केकला जाळी खूप छान आलेली आहे आणि चव जर म्हणाल तर एकदम अप्रतिम आहे. तुम्ही नक्की हा केक घरी बनवून बघा आणि ह्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यात मुलांना हा खाऊ घाला, खूपच पौष्टिक आहे. चहाच्या वेळेस खाऊ शकता किंवा मुलांच्या डब्यामध्ये देण्यासाठी सुद्धा एक उत्तम स्नॅकचा हा प्रकार आहे. तुम्ही हा केक नक्की घरी बनवून बघा. रेसिपी कशी वाटती मला कमेंट करून कळवायला विसरू नका आणि जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून किंवा कुठल्या गावातून बघताय हेही मला कमेंट करायला विसरू नका व इथून पुढे तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहायच्या आहेत तेही मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आपण भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हे बघा अशा पद्धतीने आपला केक हा छान तयार झालेला आहे. तोपर्यंत तुम्हीही अशा पद्धतीचा केक बनवून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपले व्हिडिओ पाहत राहा आणि बनवून आपल्याला फीडबॅकसुद्धा शेअर करत राहा.